नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज चोवीस एप्रिल वार गुरुवार. शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या अपडेट. शेतकऱ्यांसाठी तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी तसेच विमा हेक्टरी तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती. बघूया सविस्तर आजच्या काय आहेत महत्त्वाच्या शेतकऱ्यांसंबंधीच्या पन्नास झटपट बातम्या. खासदारांना मोठी पगारवाढ, तब्बल चोवीस टक्के वाढ झाल्याची माहिती. दैनिक भत्ता आणि पेन्शनमध्येही वाढ, मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यामधून सरकार दूर का पळते, सरकारवरती आरोप. कानडी आंब्यामुळे कोकणी हापूस आंबा संकटात. कर्नाटकी आंब्याची कोकणी हापूस म्हणून विक्री होत असताना कोकणी माणूस आता गरजला. साडेतीन लाख हेक्टरवरती उन्हाळी पिकांची पेरणी मार्चमध्येच सरासरी ओलांडली. गतवर्षीपेक्षा ऐंशी हजार हेक्टर वाढल्याचीही माहिती आली अखेर समोर. यावर्षी विक्रमी उत्पादन. वाट्याने शेती देण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढला. पाणी असलेली शेती परवडू लागली. शेतकऱ्यांना सालगडी मिळणं झालं अवघड. निसर्गाच्या लहरीपणाचा शेतकऱ्यांना बसतोय जबरदस्त फटका. झाडे लावा झाडे जगवा. मराठवाड्यातील धक्कादायक माहिती उघड. तीन महिन्यात दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांच्या अखेर झाल्या आत्महत्या. महाराष्ट्रात भीषण परिस्थिती, सरकार शेतकऱ्यांकडे करते दुर्लक्ष. चांबळ्याचा शेती देशी पांढरा कांदा अखेर बाजारात, एका माळेला एकशे तीस रुपये भाव. औषधी गुणधर्म असल्याने चांगली मागणी, शेतकऱ्यांना परवडणार. विस्कळीत शेती व्यवस्थेला हवी शाश्वत नजर. शेती हमखास उत्पन्न देणारी आणि पर्यावरणपूरक असण्याची अपेक्षा. शेतकऱ्यांना आगामी काळामध्ये खूप मोठा होणार फायदा, सरकारचं मत. एकवीस जिल्ह्यांमध्ये होणार पासष्ट बाजार समित्या नव्याने स्थापनेस राज्य शासनाची अखेर मंजुरी. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये हळूहळू बाजार समित्या होणार स्थापन. पीक विम्याची भरपाई आका आता थेट खात्यावरती. तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांना देणार. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास झाली सुरुवात. हेक्टरी पंचवीस तर कुठे पन्नास हजार रुपये. एल निनोच्या स्थितीमुळे अधिक उष्णतेची लाट, I am D शास्त्रज्ञांचे निरीक्षण. स्थानिक वातावरणाचाही झालाय परिणाम. महाराष्ट्रात पुढील तीन ते चार दिवस जोरदार वादळी वाऱ्याचं पावसाचा इशारा. कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढा, सीओसीची केंद्राला शिफारस. कापसाला भाव मिळेना म्हणून शेतकरी झाला हतबल, सरकारने टेकले हात.
सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची निर्यात घटली, सतरा हजार टनांची निर्यात, उत्पादकता कमी. अतिपावसामुळे शेतकऱ्यांवरती मोठं संकट, सरकार मात्र शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करते. दोन दिवसांच्या तेजीनंतर पडलेल्या सोयाबीन दरात दिवसागणिक वाढ. लातूरात सोयाबीनला चार हजार एकशे अकरा ते चार हजार सातशे अकरा रुपये दर मिळत असल्याची माहिती. आजच्या पिढीने दुष्काळ पाहिला तर पुढच्या पिढीला पाहू देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची यांचे स्पष्ट मत करण्याने शेतकरी आनंदित. सोयाबीन खरेदीचा एमपी पॅटर्न चोवीस तासात शेतकऱ्यांना पैसे देणार हातामध्ये, अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन, पंधरा मे पर्यंत अहवाल येणार सरकारकडे. शेतीमधील मजुरीचा खर्च मनरेगातून खर्च कमी करण्यासाठी समितीची नियुक्ती, कर्जमाफीचा निर्णय लवकरच मंत्रिमंडळाच्या समोर येणार, सरकारची माहिती. शेतकऱ्यांना दिवसभर वीज देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. वीज बिल कमी होणार, महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांना देखील वीज बिल कमी देण्याचा सरकारचा मोठा निर्णय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू हंगाम अंतिम टप्प्यात, पंचवीस ते तीस टक्के उत्पादनाचा अंदाज वर्तवला. त्यामुळे शेतकऱ्यांना यावर्षी उत्पादन कमी झाल्याने भाववाढ चांगली, परंतु उत्पादन कमी, यामुळे द्विधा अवस्थेत. महायुतीच्या जाहीरनाम्याची राज्यव्यापी होळी करणार, अनिल घनवट यांची माहिती. कर्जमाफीचे आश्वासन पाळले नाही म्हणून शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेऊन सरकारने निर्णय घ्यावा अशी माहिती दिली आहे. राज्याच्या राजकारणामध्ये सध्या वेगवेगळ्या घडामोडी घडतात, मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला कोणतेही सरकार तयार नसल्याने सरकारवरती जोरदार टीका आता होऊ लागली आहे. धन्यवाद.